चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात संध्याकाळी 6 वाजता. बघा, संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आता मी चहा पित आहे. मग तुम्ही म्हणाल हे काय सांगत बसलाय. दोडक्याच्या चटणीचं सर्व मिश्रण आपण एकत्र केलेलं आहे आणि मिक्सरला लावणार आहोत आपण गुर्र करून. चला, आता माझ्याकडे काय काय उरलं आहे आपण बघूया. मी आता भाताचा एक प्रकार करणार आहे. तर इथे आहे पांढरा वटाणा, बीनसची थोडी उरलेली भाजी आणि दोडक्याची भाजी, असं सर्व माझ्याकडे उरलेलं आहे. तर हे मिक्स करून मी आता भात करणार आहे. तर ह्या भातासाठी हे मी धुवून घेतलेलं आहे. 1 वाटी तांदूळ, 1 वाटी मसूर, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ असं मी या पद्धतीने घेतलेलं आहे. या ठिकाणी तेल घातलेलं आहे आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याकडे मी असा हा 10 रुपयाचा मसाला आणते, तर ह्यातला निम्मा मसाला मी आता याच्यामध्ये घालणार आहे. तर याच्यात काय काय आहे, तमालपत्र आहे, दगडफूल आहे, दालचिनी आहे, वेलदोडा छोटा मोठा दोन्ही पण आहे, चक्रीफूल आहे, जिरं आहे, मिरं आहे आणि एक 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 लवंग आहे. म्हणजे थोडं थोडंच आहे पण सगळं आहे. तर चला मी आता हे सर्व मिक्स करते आणि मग मी तुमच्याशी परत बोलते. आता आपण फोडणीमध्ये शेंगदाणे पण घातलेले आहेत, हळद, तिखट, हिंग आणि मीठ आणि डाळ आणि तांदूळ असं हे सर्व मिक्स करून थोडंसं भाजून घेऊया. थोडंसं घ्यायचं. ऑलमोस्ट आता हे भाजलेलं आहे, एक विशिष्ट वास मस्त यायलाच लागलेला आहे, सुंदर सुगंध मस्त मस्त. याच्यामध्ये मी 6 वाट्या पाणी टाकणार आहे. लक्षात आलं का? 2 वाट्या सगळं मटेरियल आहे, म्हणजे डाळ तांदूळ आहे, 6 वाट्या. आणि हे सगळं मी आता ह्या भाज्या ॲड करते याच्यात, कारण ह्या नाहीतर उरणार आहेत, मला माहिती आहे. सकाळचंच आहे, काही फार हे नाही आहे की <laughs> शिळं म्हणजे काल रात्रीचं नाही आहे, सकाळचंच आहे आणि ते अर्धवट उरणार होतं आणि मला ते नको होतं उरलेलं. चला आता मस्त उकळी येऊ दे. उकळी आल्यावर मग आपण झाकण लावणार आहोत याला. मस्त उकळी येऊ दे. चला, कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता ही चौथी शिट्टी झाली की बंद करायचा. चला, शिट्टी तरी उतरलेली आहे. बघूया भात कसा झाला. वाव, क्या भात है, देखना सुंदर. वाव वाव, है बघा काय मस्त शिळ्याचं सोनं झालं. चविष्ट पाककौशल्य, the kitchen queen, kitchen queen. मला इथे हे लावून घेणार आहे मी, किचन क्वीन. कंट्री स्टाईलनी भाजूया, कंट्री स्टाईल. लहानपणापासून आम्ही हे असंच भाजताना बघितलेलं आहे आणि असंच भाजतो. यावरती जाळी ठेवून मी भाजायचा प्रयत्न करत होते, परंतु म्हणावा तसा काही छान भाजला जायचा नाही आणि वेळही भरपूर जास्त लागायचा. यासाठी हेच सगळ्यांची ट्रिक हीच आहे, होय की नाही? तर आपणही असेच पापड भाजू. कसं वाटतंय तुम्हाला आता? हे पापड आहे, शेंगदाणे दिले, चटणी दिली आहे आणि गरम गरम भात, भातावर तूप घातलेलं आहे. कसं वाटलं कॉम्बिनेशन? आणि भात कसा वाटला? सकाळच्या सगळ्या भाज्या मिक्स करून टाकल्या त्याच्यात. <laughs> मग काय करू, नाहीतर सगळं अर्धवट उरलं असतं.